लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर येथील धम्मभूमी बुद्धलेणी येथे वर्षावास महापवारणा महोत्सव पूजनीय भिक्खू संघ व हजारो बौद्ध उपासक उपासिका यांच्या उपस्थितीमध्ये धम्ममय वातावरणात मोठ्या उत्साहात पार पडला. या कठीण चिवरदान तसेच चक्रवर्ती सम्राट अशोकाच्या पन्नास फुटी पुतळ्यासाठी पायाभरणी नुकतीच करण्यात आली. या कठीण चिवरदान सोहळ्याचे आयोजन उपासक कुंदन लाटे यांनी केले होते. यावेळी सम्राट अशोका यांच्या पुतळ्याला कुंदन लाटे यांनी एक लाख रुपये धम्मदान देण्याचे जाहीर केले. यावेळी थायलंड, जपान, श्रीलंका येथूनही मोठ्या संख्येने बौद्ध धम्मगुरू उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पूज्य भदंत विशुद्धानंद बोधी महाथेरो, भदंत खेमधम्मो महाथेरो होते. भिक्खू संघप्रिय थेरो, नागसेन बोधी थेरो, पद्मपाणी थेरो यांच्या वर्षावास समारोप व भदंत खेमधम्मो महास्थावीर, भदंत सत्यपाल महास्थवीर, भदंत इंदबस महास्थवीर, भदंत ज्ञानरक्षित थेरो, भदंत नागसेन बोधी, भदंत संघप्रिय स्थवीर, भदंत बोधिधम्मोसह संघास चिवरदान करण्यात आले. यावेळी धम्मदेशना, भोजनदान, बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी दीपक निकाळजे, लक्ष्मण हिवराळे, मिलिंद खंडाळे, दिलीप पाडमुख, अरविंद अवसरमल, राकेश पंडित, देवराज वीर, प्रल्हाद घाडगे, दादाराव सोनटक्के, कृष्णा खोतकर, सुनील कीर्तिशाही उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण, छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी सुनील आडसूळ.